दिवाळीच्या फराळामध्ये ना चिवडा नसेल ना तर त्या फराळाला मज्जाच नसते असं म्हणतात. दिवाळीचा फराळ आपण समोर ताट भरून दिलं आणि चिवडा दिसला नाही तर लगेच विचारलं जातं, चिवडा नाही केला का? चिवडा कोणताही असो तो सगळ्यांना आवडत असतो आणि दिवाळीच्या फराळामध्ये अनेक प्रकारचे वेगवेगळे चिवडे बनवले जातात. त्यातलाच आज आपण अगदी भेळीसारखा मुरमुऱ्यांचा चिवडा कसा बनवायचा ही रेसिपी बघतोय. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. अर्धा किलो मी इथे मुरमुरे घेतलेले, व्यवस्थित चाळून घ्यायचं, थोडंसं गरम करून घ्यायचं. अर्धा किलोसाठी आपण इथे 250 ग्रॅम एवढे मक्याचे पोहे घेतलेले. हे झालं आपलं चिवडा बनवण्याचं दोन महत्त्वाचं साहित्य. आता शेवसुद्धा आपण त्यामध्येच घालणार आहे. तर इथे मी घेतलेले 2 वाट्या बेसन पीठ, ओवा घालायचा आहे, त्यामध्ये थोडीशी हळद, थोडंसं हिंग, थोडंसं लाल तिखट घालायचं आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि थोडंसं 2 चिमूटभर आपल्याला यामध्ये पापडखार घालून घ्यायचं आहे. पापडखार घातल्यामुळे काय होतं, शेव चांगली कुरकुरीत होते आणि दुसरी गोष्ट म्हणजे तेलकट अजिबात होत नाही आहे. आता 2 पळ्या आपल्याला यामध्ये तेल, कच्चं तेल घालून घ्यायचं आहे, पाणी घालायचं आहे आणि पीठ व्यवस्थित घट्टसर असं आपल्याला इथे खलून घ्यायचं आहे. जास्त पातळ खलू नका आणि जास्त घट्टही खलू नका, तर यासारखं ते आपल्याला असं चिकट आणि त्याला असं छान चकाकी असते ना, असं पीठ आपल्याला खलून घ्यायचं आहे. आता बाकीचं साहित्य बघूया आपल्याला काय लागतंय. काजू बदामचे काप घेतलेले, मनुके घेतलेले, खोबऱ्याचे पातळ काप करून घेतलेले, शेंगदाणे घेतलेले, एक छोटी वाटी लसूण घेतलेले. लसूण यामध्ये तुम्ही भरपूर घातला तरी चालेल. फुटाणा डाळ घेतलेले, 3-4 चमचे धने घेतलेले, 3-4 चमचे बडीशेप घेतलेले, 2 चमचे जिरे घेतलेले, 2 चमचे पांढरे तीळ घेतलेले, थोडेसे लवंग आणि काळी मिरी, लाल तिखट, पिठी साखर, आमचूर पावडर, हळद, हिंग इथे घेतलेले आणि कढीपत्ता भरपूर आपल्याला इथे घ्यायचा आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 2 चमचे धने, 1 चमचा जिरे, 2 चमचे बडीशेप, 5-6 काळ्या मिऱ्या, 5-6 लवंग आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि जो मसाला बनवला आहे तो मसाला आपल्याला यामध्ये घालायचा. आता तुम्हाला इथे लाल तिखट कमी करायचं असेल तर तुम्ही इथे लाल तिखट कमी करू शकता, जास्त तिखट नसेल पाहिजे तर इथे तुम्ही लाल तिखट कमी करून यामध्ये हिरव्या मिरच्या बारीक चिरून तुम्ही घालू शकता. पिठी साखर मात्र तुम्हाला आवर्जून यामध्ये घालायची, आमचूर पावडरसुद्धा तुम्हाला आवर्जून ह्या मसाल्यामध्ये घालायची. चिवड्यासाठी मसाला बनवून तयार झालेला आहे. तळणीचे जे पदार्थ आहे ते सगळे आपल्याला इथे तळून घ्यायचे. खोबरं आपल्याला तळताना काळजीपूर्वक तळायचं आहे, कारण खोबरं पटकन तळलं जातं आणि जास्त तळलं गेलं तर खोबरं कडवट लागतं. त्यामुळे खोबरं अजिबात काळं तळायचं नाही आहे. शेंगदाणेसुद्धा आपल्याला तसेच गवळे गवळे तळून घ्यायचे. फुटाणा डाळ, काजू, बदाम, मनुके आवर्जून यामध्ये घाला. मनुक्याने ना खाताना त्याची टेस्ट खूप छान येते. असे फुलले की मनुके काढून घ्यायचे. लसूण आपल्याला टेचून घालायचा आहे, म्हणजे पटकनी तो तळला जातो. दुसरी गोष्ट म्हणजे हलकासा असा सोनेरी कलर येईपर्यंत लसूण तळून घ्यायचा आहे. त्यानंतर ना कढीपत्ता चांगला कुरकुरीत असं तळून घ्यायचा, कलर नाही आता. आता आपण घेऊया शेव पाडून. तेल आता शेव पाडताना आपल्याला इथे बदलायचे, कारण जे तळणीचे पदार्थ असतात ते खूप तळून तळून मग त्याला लालसर कलर येतो. तर इथे मी तेल बदलून घेतलेले. शेवेचा वेढा आपल्याला इथे घालून घ्यायचा आहे. आता ह्या शेवेमध्ये मी जास्त मसाले नाही घातलेले, कारण आपण ही प्लेन साधी शेव बनवतोय, खारी शेव बनवून घेतोय. त्यामुळे लसुणी, तिखट लसुणी शेव जी असते ती वेगळी असते आणि खारी शेव वेगळी असते. ह्या दोन्हींमध्ये फरक असतो, हे लक्षात घ्या. शेव तळून झाली की आपल्याला घ्यायचे मकाचे जे पोहे, मकाचा जो चिवडा घेतलेला आहे तो आपल्याला इथे तळून घ्यायचा आहे. हे सगळं तळून घेतल्याच्या नंतर ना कढईमध्ये जे तेल असतं ते कमी करून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्यामध्ये आपल्याला 1 चमचा धने, बडीशेप, जिरी जे राहिले पांढरे तीळ तेलामध्ये भाजून घ्यायचे. केलेला मसाला तेलामध्ये घालायचा, थोडासा तेलात हलवून घ्यायचा आणि मग हा मसाला आपल्याला इथे मुरमुऱ्यांवरती घालून व्यवस्थित मुरमुऱ्या दोन हातावरती चोळून आपल्याला मुरमुऱ्यांना व्यवस्थित चोळून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकताय मुरमुऱ्यांना हलकासा पिवळा, हलकासा लाल असा कलर इथे आलेला आहे. व्यवस्थित चोळून घ्या, म्हणजे मुरमुऱ्यांना व्यवस्थित मसाला कोट होतो. त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचे जे तळून घेतलेले साहित्य ते यामध्ये घालायचे. मसाला कोरडा इथे शिल्लक ठेवलेला आहे तो आपल्याला यावरती घालायचा आहे. नंतर आपल्याला मकाचे पोहे आणि जी आपण शेव पाडून घेतलेली आहे ती शेव आपल्याला यामध्ये घालून जरासं अशी हाताने चुरगळून घ्यायची आहे आणि जो मसाला आपला शिल्लक राहिला आहे तो आता यावरती सगळा घालायचा आहे. अर्धा मसाला आपल्याला कोरडा तसाच ठेवायचा आहे, बाकीच्या साहित्यांवरती असं वरून घातला की व्यवस्थित मक्याचे जे पोहे असतात त्याला व्यवस्थित तो चिटकला जातो. तर इथे बघू शकताय कढीपत्ता घालून घ्यायचा आहे.
तर अशा पद्धतीने आपण एकदम चटपटीत कमी मसाल्यामध्ये सगळ्यांना आवडणारा मुरमुऱ्यांचा चिवडा कसा बनवायचा ही रेसिपी बघितलेली. रेसिपी आवडली असेल तर तुम्हीसुद्धा नक्की असा चिवडा बनवा आणि चिवडा कसा वाटला हा कमेंट करून नक्की सांगा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज फ्रेंड सबस्क्राईब नक्की करा.